पावसाचा जोर कमी झाल्यानं जांभळी व कासारी नद्यांना आलेल्या पुराचं पाणी झपाट्यानं ओसरू लागलं आहे. बाजारभोगाव बाजारपेठेला पुराच्या पाण्याचा वेढा पडला होता. बहुतांशी दुकानं, हॉटेल, टपऱ्यांमध्ये पाणी शिरलं होतं. सुमारे 4 फुटाहून अधिक पाणी बाजारपेठेत शिरलं होतं. पावसाचा जोर कायम राहिला असता तर गावातील सकल भागातील लोकवस्तीत पाणी शिरलं असतं. त्यामुळे ग्रामस्थ चिंतेत होते. परंतु पावसाचा जोर कमी झाल्यानं पूर ओसरू लागला आहे. बाजारपेठेतील पाणी कमी झालं आहे. मुख्य रस्ता दिसू लागला असून वाहतूक सुरू झाली आहे. मात्र सकल भागातील असणाऱ्या दुकानगाड्यात अद्यापही पुराचं पाणी आहे. पुराचं पाणी कमी झाल्यानं स्थानिक नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. बाजारभोगाव व पोहाळेतर्फे बोरगाव दरम्यान मोडकावड नावाच्या शेतातून गेलेल्या कोल्हापूर अणुस्कुरा रस्त्यावर अद्यापही 5 फुटाहून अधिक पाणी आहे. आज 9व्या दिवशीही हा राज्यमार्ग बंद राहिला. तर काल पुराचं पाणी आल्यानं पोहाळे, पोहाळवाडी व बाजारभोगाव या पर्यायी रस्त्यावरील वाहतूक बंद करण्यात आली होती. ही वाहतूक पुन्हा सुरू झाली आहे. तर पोर्ले पुलाजवळील पडसाळी रस्ता अद्यापही पाण्याखाली असून संपूर्ण जांभळी खोऱ्यातील वाहतूक गेल्या 7 दिवसापासून बंद आहे. 10 गावं व वाड्या वस्त्या अद्यापही संपर्कहीन झाल्या आहेत.
नमस्कार, मी हरिश्चंद्र इर्डेकर, बाजारभोगाव. गेल्या 15 दिवसापासून पाऊस मुसळधार पडत आहे आणि त्यामुळं बाजारभोगावची पूर्ण बाजारपेठ पाण्याखाली गेलेली आहे. सर्व बाजारपेठेत दुकानातनी पाणी शिरलेलं होतं आणि जनजीवन पूर्ण विस्कळीत झालेलं होतं. आणि या 24 तासामध्ये पावसाचा जोर जरा कमी झालेला आहे आणि त्यामुळे पाणी पातळी कमी होत आहे, झपाट्यानं कमी होत आहे आणि जनजीवन पूर्वपदावर येत आहे.